आज मी तुम्हाला दाखवणार आहे खेकडा भजी. त्यासाठी बघा हे तीनशे ग्रॅम कांदा मी असं पातळ बारीक एकदम कापून घेतलेला, जेवढा होता होईल एवढं पातळ बारीक कापायचा. त्याला काय करते, मोकळा करून घेते. छोटा एक चमचा बघा धने असे दरदरे करून घेतलेले आहेत. छोटा एक चमचा ओवा घेतलेला आहे, तो पण मी हातावर चोळून घेतलेला आहे. त्यात टाकायचे आपल्याला हळद, त्यात टाकायचे आपल्याला मिरची पावडर, त्यात टाकायचे आपल्याला चवीप्रमाणे मीठ आणि हे पहिलं आपल्याला मिक्स करून घ्यायचे चांगलं. आता ह्याच्यात टाकायचे बेसन पीठ. आता बेसन पीठ कधी एकदम टाकायचं नाही, अर्धी वाटी घेतलेलं आहे, थोडं थोडं टाकायचं. अशा पद्धतीत बघा मिक्स करायचं. कमी पिठामध्येच आपल्याला करायचे, त्यामुळे थोडं थोडं टाकून मिक्स करायचं, जेणेकरून सगळ्या कांद्याला आपल्याला लावला. तर हे बघा अर्धी वाटी घेतलेले पूर्ण मी टाकून घेतलेले, पहिलं अर्ध टाकलं होतं, राहिलेलं अर्ध टाकलेलं आहे. आपण आता असं कालवून घेऊया. मिक्स केलंय बघा, आणि मिक्स कसं केलंय बघा मी अशा पद्धतीमध्ये, अशा पद्धतीत मस्त असं झालेलं आहे. आप बनवायला घेऊयात. आता तेलाचं सांगते बघा, तेल कधी पण जास्त धूर निघस्तोवर गरम करायचं नाही. हा मोठा बर्नेलचा गॅस आहे आणि मी तेल गरम करत ठेवले. तेल चांगलं गरम झालेलं आहे आणि सोडायचे कसे माहिती आहे का अशा पद्धतीमध्ये. आता हे हलवायचे कधी तुम्हाला ते पण बरेच जणांनी मला असे कमेंट केले होते की ताई ही भजी कशी हलवायची. आता ही कसं माहिती आहे, हा फेस आलेला आहे. आता हा फेस थोडासा कमी झाला का नाही की मग हलवायची. आता ह्याला कधी हलवायचं माहिती आहे का, ह्याचा जेव्हा जो फेस आहे ना थोडासा कमी झाला का नाही की हलवायचं. तर हा बघा अशा पद्धतीत फेस येतो. आता हलवून घेऊया बघा, मस्त एकदम कुरकुरीत होतात हं. बघा अशा पद्धतीनं कलर आला पाहिजे. तर असं नितळून घ्यायचे बघा अशा चाळणीमध्ये.